त्याचा सगळ्यांनाच दुःख आहे त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या वेग प्रतिक्रिया आल्या त्याच्यात गुन्हा खोलात मी जाऊ निश परंतु एक गोष्ट निर्विवाद सत्य आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि प्रत्येकाला महाराजांच्या इतिहासाच्याबद्दल किंवा महाराजांचं आजपर्यंत जे काही एकंदरीत संपूर्ण इतिहास समोर आलेलं आहे त्या सगळ्यांच्याबद्दल एक अभिमान आहे अनेक ठिकाणी महाराजांचे अश्वारुढ पुतळे त्याच्यामध्ये ह्याच्यावर बसलेले पुतळे सिंहासनावर त्याचबरोबर उभे असणारे पुतळे असे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे उभे केले जातात आणि सगळेजण आदराने तिथं नतमस्तक होतात आणि त्याच्यातून नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते सगळ्यांनाच त्याच्यामध्ये एक आनंदही समाधान पण मिळत असतं परंतु मध्ये जी काही घटना घडली त्याच्यानंतर बरेच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या राज्य सरकारनी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी पण आपल्याला सांगतो आपल्या मोफत राज्यातल्या तमाग जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय महाराजांच्या नावाला साजस अशा प्रकारचं स्मारक इथं उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता मी काही आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो त्यांनी सांगितलं की ते, ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे या सगळ्या इथल्या कामाच्याकरता जो काही त्याचा मोबदला असेल त्याची किंमत असेल आपण व्हॅल्युएशन करतो तशा पद्धतीने व्हॅल्युएशन करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊ पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक त्याच्याबद्दलची घेतली परवा दिवशी पण बैठक त्या ठिकाणी घेतलेली आहे फार अतिशय गांभीर्याने ह्या गोष्टीमध्ये दे लक्ष देण्यात आलेलं आहे आणि जेवढं लवकर करता येईल कारण शेवटी कसं आहे मागच्या वेळेस काही जण असं म्हणतात की बाबा घाई झाली किंवा काय झालं प्रत्येकजण परीनं विचार मांडतो किंवा त्यांना जे काही कानावर येतं त्याच्यातनं ते त्यांचं मत प्रदर्शित त्या ठिकाणी करत असतात तशा प्रकारे एकंदरीत पुन्हा हे सगळ्या गोष्टी करत असतात कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समुद्राच्या काठीदेखील अनेक ठिकाणी अनेक महापुरुषांचे पुतळे उभे आहेत आणि अतिशय दिमागदार म्हणले आहेत तिथं ज्यावेळेस पुतळे उभे केले जातात त्याच्यावेळेस वाऱ्याचा वेग किती आहे, आहे। सा वे कशा पद्धतीचं फाउंडेशन असलं पाहिजे कशा प्रकारे ते उंची असली पाहिजे या सगळ्याचा अभ्यास केला जातो जसं पाठीमागच्या काळात तुम्हाला आठवत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं मारण अरबी समुद्रामध्ये उभं करण्याच्या वार बद्दलचा चर्चा चाललेली होती त्याच्याबद्दल निर्णय अनेक राजकीय वेगवेगळ्या सरकारांनी घेतली परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढे ती मॅटर काहीतरी कोर्टामध्ये गेल्यामुळं ते तिथं अडकून पडलेलं आहे तशा प्रकारे हे आत्ता का झालं कसं झालं मीडियामध्ये पण येतं आहे की बाबा नटबोल गले म्हणून त्या ठिकाणी झालं कारण मी पण पंतप्रधान ज्यावेळेस नेवी डे साजरा केला गेला त्यावेळेस मी पण त्या उद्घाटना अनावरणाला आलो होतो पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं देवेंद्रजी होते एकनाथराव होते रवींद्र साहेब होते स्वतः प्राईम मिनिस्टर होते ए सी एस डब्ल्यू डी थी होते असे सगळेच लोक त्या ठिकाणी होते आणि त्यावेळेस उद्घाटन अनावरण करून सगळे निघून गेले आणि त्यावेळेस तर सगळं व्यवस्थित दिसत होतं परंतु आता हे खोलात जाऊ मागही आवाहन केलेलं आहे की ह्याच्या पूर्णपणे डीपमध्ये जाऊन जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल अजूनही काही जण व्यक्ती सापडत नाही ज्यांनी पुतळ्याचं काम केलं परंतु ते पळून पळून कुठे जाणार आहे महाराष्ट्राच्या तर बाहेर जाऊ शकत नाही किंवा देशाच्या जा बाहेर जाऊ शकत नाही तर त्या ना ठिकाणी शोधलं जाईल आणि त्यांच्याकडनं देखील काय त्यांचं म्हणणं आहे काय कशा पद्धतीने विसर झालं शकील जाईल रामसुतार यांच्याशी एकनाथ शिंदे यांचं बोलणं झालेलं आहे काय ते बोलणं झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये नंतर पाहणे वगैरे सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका कारण रामसुतारांनी अनेक पुतळे उभे केलेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांना त्याच्यातलं खूप मोठं ज्ञान आहे आणि आता करताना ते इतकं सगळ्या गोष्टी बारकाईने बघून केल्या जाणार आहेत त्याच्यामुळे ते त्यांचाही जसं एखादा स्ट्रक्चरल ऑडिटर आल्यानंतर तो त्यांचा ऑडिट करेल किंवा काय स्ट्रक्चर त्यात कुठल्या चुका होतात होता का चुका होत्या का राम सुतार आल्यानंतर ते त्या ठिकाणी बघतील किंवा पुतळ्यामध्ये ज्या काही गोष्टी वापरायच्या असतात ब्रान्सचा पुतळा असतो वेगवेगळ्या धातूंचे पुतळे तयार केले जातात तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठिंबा काही वर्षापूर्वी सरदार वल्लभभाई पटेलांचा खूप मोठा पुतळा नर्मदा प्रकल्पाच्या ठिकाणी उभं केला जगातला सगळ्यात उंच पुतळा म्हणून त्याची ओळख आहे आणि त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तिथं तर वर गेल्यानंतर अशी गॅलरी आणि गॅलरीतनं तुम्ही त्यांच्या इथून बघू शकता एवढं ते भव्य आणि दिव्य त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्यामुळे तिथं पण काय अनुभव आहे तिथं काय काम झालंय असं सगळीकडचाच विचार त्या ठिकाणी केला जाईल आणि पुढची पाऊल उचलली प्रशासनाला नाही प्रशासनाकडून मी समजून घेतलं मी काय सूचना दिल्या त्यांच्याकडनं समजून घेतलं काय झालं कसं झालं कशा पद्धतीनं होतं हे समजून घेतलं मला ज्या काही माझ्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्याचं त्याच्याबद्दलचे प्रश्न मी त्यांना विचारले त्यांचे उत्तर दादा आपल्या मनामध्ये शंका आहेत तशाच महाराष्ट्राच्या मनामध्ये देखील अनेक शंका आहेत की संबंधित कंपनीला जे टेंडर दिलं होतं जे काम करायला दिलं होतं त्याचा सल्ला कुणी नेमका दिला की नौदलापर्यंत हे कॉन्ट्रॅक्टदार कुणी पोहोचवले अनेक प्रश्न आहेत ते महाराष्ट्राच्या जनतेबद्दल संपूर्ण चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे चौकशीला सुरुवात त्या ठिकाणी केली गेलेली आहे कुठलंही कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही हे मी स्पष्टपणे आपल्याला मार्फत पुतळा उभारू का या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चर्चा होईल आणि राज्याच्या प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन जे ठरवतील ते अंतिम आता या प्रकरणातील दुसरा एक मुख्य आरोपी चेतन पाटील याला कोल्हापुरात पकडलं गेलं असं एक चर्चा आहे मी सांगितलं ना पोलीस डिपार्टमेंट त्यांचं काम करतं चौकशी करण्याचं आता चौकशीमध्ये ज्यांना ज्यांना त्यांनी बोलवलं पाहिजे जे कोणी असतील त्यांना बोलवतात जे कोणी पसार झालेले आहेत त्यांना शोधत आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेऊन त्यांच्याकडनं चौकशी करता। करतात चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असा असा आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना चेतन पाटील ताब्यात घेतलं त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक का काम करतात यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं ताब्यात पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीने पोलिस त्यांचं काम करतील तो त्यांचा अधिकार ते चौकशी करतात व्यक्त काय शिवप्रेमींना आवाहन करा शिवप्रेमी आंदोलन निषेध व्यक्त करतात महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं हे घडताच काम मी तर महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली त्याच्या संदर्भामध्ये मला हे नेवीनी केलं हे पी डब्ल्यूने केलं हे असल्या के वाद घालण्यात आता काही अर्थ नाही पहिल्यांदा संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी करू पुन्हा इथं महाराजांचा सा एक चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा पद्धतीनं स्मारक झालं पाहिजे राहायला त्या एक त्या प्रकारे सरकारने लक्ष घातलंय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक बोलवली परवा पण बैठक बोलवली